Shri Vishwamay Ayurvedic Eye Retina Care and Research Centre. सर्वप्रथम होतात या तपासण्या. प्रथमतः रुग्ण दवाखान्यात आल्यावर असिस्टंट डॉक्टरद्वारे केस टेकिंग घेतल्या जाईल. त्यात रुग्णाच्या पूर्व व सद्यस्थितीतील आजाराचा इतिहास आणि दिनचर्येची माहिती घेतली जाते. नंतर डॉक्टर नाडी परीक्षण म्हणजेच पल्स एक्झामिनेशन करून प्रकृती निरीक्षण केले जाते. डोळ्यांची तपासणी, त्यात मॅन्युअल विजन टेस्ट, मशीनद्वारे तपासणी, स्लिट लॅम्प, इनडायरेक्ट ऑफ्थल्मोस्कोप, फंडस्कोप. त्यानंतर रुग्णाच्या डोळ्यात आयुर्वेदिक प्लांट स्टेम सेल थेरपीचा डोस सोडण्यात येतो व रुग्णाला दहा मिनिटासाठी डोळे बंद करून राहायला सांगतात. दहा मिनिटानंतर रुग्णाची मॅन्युअल विजन टेस्ट घेतली जाते. त्यात रुग्णाला खालील प्रश्न विचारण्यात येतात. डोळे हलके मोकळे वाटतात का आणि किती? जवळच्या लांबच्या दिसण्यात काय बदल वाटतो? चष्मा घालून व काढून डोळ्यांवरचा ताण कमी झाला का? त्यानंतर आयुर्वेदिक सिद्धांत व शास्त्रोक्त पद्धतीने निदान केले जाते. डोळ्यांचा आजार का व कसा होत आहे, त्यानुसार रुग्णांना कोणते उपचार करायचे ते सांगितले जातात. जसे की आयुर्वेदिक औषधोपचार आणि लघुपंचकर्म किंवा बृहत पंचकर्म. यात पोटातून घेण्याचे आयुर्वेदिक औषधी एक महिन्यासाठी असतात व पंचकर्म उपचार हे आजाराची तीव्रता आणि रुग्णाच्या प्रकृतीवर अवलंबून असतात. ते पाच, आठ, अठरा किंवा छत्तीस दिवसांचे असू शकते. किती उपचार घ्यायचे हे पहिल्या दिवशी तपासणी केल्यावरच सांगितलं जातं. पहिल्या दिवशी येताना अपॉइंटमेंट घेऊनच येणे. Shri Vishwamay Ayurvedic Eye Retina Care Centre, Sadashiv Peth, टिळक रोड, पुणे. अपॉइंटमेंटसाठी संपर्क nine five seven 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 nine eight six eight किंवा nine six zero four five one eight zero zero eight. संपर्क वेळ संध्याकाळी चार ते संध्याकाळी सात. ओ पी डी वेळ मंगळवार ते रविवार सकाळी अकरा ते संध्याकाळी चार.